हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर आज आहे गणपतीचा 10वा दिवस आणि शेवटच्या दिवशी भंडारा वगैरे करायचं ठरवलं आम्ही बिल्डिंगमध्ये. आणि छान आता आरती आणि नंतर मग भंडारा आणि पुढे काय काय होते हे सगळं दाखवते मी तुम्हाला. आणि 10 दिवस झाले गणपतीला आणि खूप एकदम पटापट गेले, काही समजलंच नाही. आणि लहान लहान मुलं, त्यांचं खेळणं रात्रीचे 12-12 वाजेपर्यंत आणि खूप एन्जॉय केलं पोरांनी, खूप खेळले. तर चला, आज मी आमच्या बिल्डिंगमध्ये गणपतीचं म्हणजे भंडारा वगैरे कसा करतात आणि काय काय मेनू आहे हे सगळं डिटेल तुम्हाला दाखवते मी. चला तर आता जाऊ आपण चौथ्या फ्लोअरला. ए निधी, इकडे राहा. सगळे नैवेद्य वगैरे करून झालं ताईंनो, दुपारीच केलं नैवेद्य आणि नैवेद्य पण भरपूर केलं. ते सगळं झालं ना, तर मग महिला छानपैकी मस्त तयार झाल्या आणि तयार होऊन मग परत गणपतीजवळ आल्या मग आरतीसाठी. आता ही आहे आरतीची वेळ. आणि शेवटच्या दिवशी माहीत आहे का ताईंनो, सगळे सगळे हजर होते आरतीला. कारण की बाकीच्या दिवशी कसं कोणी जॉबवर असते तर नाही येणं होत. त्याच्यामुळे मग महिला पण सगळ्या हजर होत्या आणि जेंट्स पण, माणसं पण होते सगळे. तर त्याच्यामुळे मग तुम्हाला आता गर्दी दिसेलच तुम्हाला गणपतीजवळ. आणि नैवेद्य वगैरे ठेवलं आणि आपण पाहू शकता नैवेद्य किती म्हणजे छान दिसत आहे. छान प्रकारे ठेवलं ते नैवेद्य, वाट्या वगैरे मस्त, भजे वगैरे, कुरड्या, खूप छान दिसत. आणि आज ठरवलं होतं की सगळ्या महिलांनी साड्या घालायच्या म्हणून, त्याच्यामुळे मग सगळ्या महिला आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये साड्या घातलेल्या दिसतील. आणि नैवेद्य वगैरे ठेवले गणपतीजवळ आणि छान तयारी करून होतो ना आम्ही, तर मग सगळ्या म्हणत की आपण छान छान फोटो काढू इथे, कारण की माहीत आहे का, महिलांचं असतेच असं, तयारी वगैरे केली का ना आपण छान फोटो काढतात. आणि माणसं वगैरे आले ना तर मग ते करतात घाई. मग त्याच्यानं काय केलं आम्ही, पहिल्यांदा छान छान मस्त फोटो काढले आणि नंतर मग केली आरतीची तयारी आणि सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून मग आरती चालू केली.
बरं, चला. गरमी व्हायली.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कुंकू केशर, झुनझुनती नूपुरे चरणी घागरी.
आणि या दिवशी माहीत आहे का ताईंनो, जोडीने आरती केली. जे जे जोडपे हजर होते ना, त्या जोडप्यांनीच आरती केली. आणि हे जे दिसतात ना हे दादा, हे आहेत आमच्या सोसायटीचे अध्यक्ष आणि ह्या आहेत त्या ताई. आणि अशा प्रकारे सगळ्यांनी छान आरती पण केली. आणि सगळेजण हजर होते ना आणि खूप सारी गर्दी पण झाली होती आणि पण खूप छान वाटत होतं ताईंनो. खूप मजा आली शेवटच्या दिवशी. आणि लहान लहान मुलांना माहीत आहे का, आरतीचं एवढं असते ना, तर पण तरी पण आपल्याला भीती वाटते की दिवा वगैरे असते तर आरतीमध्ये. त्याच्यामुळे मग त्यांची कशी काळजी घ्यावंच लागते लहान मुलांची. आमच्या दीदीने पण केली आणि आरेशनी, अन्नूने, म्हणजे असे सगळ्यांनी आणि खूप चांगलं वाटते मुलांना. मग नंतर अन्नू पण आला आणि अन्नू, आरेश, दीदी हे मुलं मुलं माहीत आहे का एकदम समोर समोर असतात. खूप आवड असते त्यांना, असं काही असलं ना खूप आवड असते. आणि माहीत आहे का ताईंनो, कोणत्याही देवाधर्माचा काही प्रोग्राम वगैरे असला ना तर खूप प्रसन्न वाटते आपल्याला आणि चांगलं वाटते आपल्या मनाला, कारण की सगळे सगळे मिळून आपण तो प्रोग्राम करत असतो. आणि मग आरती झाल्यावर ती आरती माहीत आहे का सगळीकडे जाते, कापूर वगैरे घेतात सगळेजणं. आणि आमची दीदी पण हे बघा आरिशला कशी करत आहे ती. खरोखर असं असते बहिणीचं प्रेम, भावा बहिणीचं. खूप काळजी घेते दीदी आरेशची, भयानक काळजी घेते. आणि आपण पाहू शकता. आणि ज्या दिवशी गणपतीचा 10वा दिवस होता ना ताईंनो, तर त्या दिवशी होता आमच्या आस्थाचा बड्डे, म्हणजे जैनताईच्या मुलीचा बड्डे होता. तर त्यांनी माहीत आहे का तिथेच केक आणला आणि तिथेच कट केला आणि सगळ्यांनी मग सगळ्या महिलांनी छान तिचं औक्षण पण केलं आणि तिला भरभरून शुभेच्छा पण दिल्या.
आणि नंतर मग केक वगैरे कट केला, आरती केली आणि नंतर मग बसले सगळेजण जेवायला. आणि ह्या ज्या आहेत ना, ह्या कॉलेजच्या मुली आहेत. आमच्या बिल्डिंगमध्ये कॉलेजच्या मुली पण आहेत. तर आणि मी पण पहिल्याच पंक्तीत बसलेली होती. उपवास असल्यामुळे कसं पहिल्या पंक्तीत बसली होती मी. हे बघा आमची महिला मंडळ, सगळ्या महिला आधी बसल्या. महिला मंडळ बसलेलं आमचं जेवायला आणि स्वयंपाक एवढा अप्रतिम झाला होता ताईंनो, खूपच अप्रतिम झाला होता. खूप छान जेवण झालं. बिट्ट्या, वांग्याची भाजी, वरण भात, खूप छान केलं त्यांनी. अगदी मनापासून केलं त्या लोकांनी स्वयंपाक आणि सगळ्यांना आवडला. अप्रतिम जेवण होतं त्या दिवसचं. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये सगळे एवढे चांगले राहतात ना ताईंनो, सगळ्या गोष्टी माहीत आहे का, सगळे सगळ्यांना विचारून करतात. सुख असो दुःख असो, कोणत्याही प्रसंगामध्ये पटकन धावून येतात. रात्र असो दिवस असो, कधीही ताईंनो कोणत्याही कामात पडतात. आणि खरोखरच असे लोक ज्या बिल्डिंगमध्ये असले ना, अशा बिल्डिंगमध्ये कोणाला राहावं नाही वाटत ताईंनो. आणि सगळे मिळून मिसळून सगळं एकदम खूप छान राहतो आम्ही.
हर्षा, जेव बाई. कसा झाला का स्वयंपाक?
खूप छान झाला.
काकू?
एक नंबर.
एक नंबर झाला आहे ना? हे पा, आमच्या बिल्डिंग मधला भंडारा. काय काय आहे काकू सांगा, काय काय याच्यात?
याच्यात बिट्ट्या आहे, बुंदी आहे, आलू वांग्याची भाजी आहे, भात आहे,
ठेचा, वरण नाही घेतलं तुम्ही?
सलाद आहे.
वरण पण आहे.
हा, वरण ताई इकडे आहे.
ताई, कसं झाला स्वयंपाक? ओ ताई, कसं झाला स्वयंपाक? एक नंबर.
आजी, भूक लागली का?
कोणता दिवस आहे मग राणी?
आजचा
दहावा.
दहावा का?
दहावा.
झाला ना, सुनं सुनं वाटते आता, नाही?
करमून नाही राहिलं आता, नुसतं जेवायला लागलं तर करमून नाही राहिलं.
10 दिवस मजा आली आहे ना?
मस्त मजा आली गणपतीची.
कसे गेले काही माहिती नाही पडले 10 दिवस, आहे ना?
लगेच गेले.
आमच्या बिल्डिंगमध्ये कसं आहे माहीत आहे का ताईंनो, कोणतीही गोष्ट असो, कोणीही कोणापासून लपवून ठेवत नाही. जे आहे ना ते सगळ्यांना सांगणं, म्हणजे असं एकमेकाविषयीचं प्रेम दिसून येते आमच्या बिल्डिंगमध्ये. सगळेजण एकदम गुण्यागोविंदाने राहतात.
नाही ना, या इथं. इथं या, तिथं नका बसू.
हे आवाज देऊ राहिले.
हो.
ड्रोन द्या, ड्रोन.
हे हलवा हो रांधतो.
व्हिडिओ आवर्जून पाहणे माझा, सबस्क्राईब करणे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करणे माझ्या व्हिडिओला.
तर अशा प्रकारे ताईंनो आमच्या गणपतीचा भंडारा पार पाडला आम्ही आणि खूप मजा आली. पोटभर जेवण केलं सगळ्यांनी पण. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते ताईंनो.